नमस्कार मित्रांनो, आज पंधरा फेब्रुवारी संत सेवालाल महाराज यांची जयंती. तर आज आपण पुसदवरून पोहरादेवीला चाललो आहोत आणि रस्त्यातच एकदम घनदाट जंगलमध्ये संत सेवालाल महाराज यांचा मंदिर आणि नेमका सिंगतला पोहोचलो आणि पोहरादेवी मार्गावर वळलो. संत सेवालाल महाराज पोहरादेवी या प्रवेशद्वारामधून प्रवेश करून पोहरादेवीकडे निघालो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी Pavan Jadhav, तुम्ही बघताय THEMH एकोणतीस. तर आज भाग दोन पुसद दर्शन सिरीजमधला भाग दोन दिवस दुसरा. तर आज आम्ही पोहरादेवी दर्शनासाठी आलेलो. तर जे काही घडणार ते आपण दाखवणार व्हिडिओमध्ये.
आणि नेमकाच पोहरादेवीमध्ये आपण पोहोचलो आणि पोहरादेवी दर्शन आपण दाखवणार आहोत. हे पोहरादेवीचा मंदिर, मंदिर म्हणजे प्रवेशद्वार आणि आपले बंजारा समाजाचे आपले पहिनावट, सांस्कृतिक आणि हाताच्या कलेने बनवलेला हा आपला बंजारा समाजाचा पहिनावा.
संत शिरोमणी शक्तिपीठ रामराव महाराज.
डॉक्टर रामराव महाराज यांचा शक्तिपीठ बघितला आणि हे आपल्या बंजारा समाजाचे आपले काही वस्तू हाताने बनवलेली हे कलाकृती आपल्या बंजारा समाजातच बघायला मिळतात. मंदिर परिसरात नाईक साहेब आणि सेवालाल महाराज तसेच रामराव महाराज यांचे फोटो दिसले आपल्याला. संत सेवालाल महाराज यांचे मंदिराचे काम अजून पूर्ण झाले नाही. या मंदिराचे काम अजून प्रगतीपथावर आहे. तर मंदिराचा परिसराचे काम चालू आहे आणि मंदिराचा पण काम चालू आहे. जेव्हा मंदिराचं काम पूर्ण होईल तेव्हा पण आपण एक व्हिडिओ दाखवण्याचा एक आपला एक छोटासा तेव्हा पण एक प्रयत्न असेल. संत सेवालाल महाराज यांच्या मंदिराला मुख्य चार प्रवेशद्वार दिलेले आहे. तर आपल्याला महाराजांचे दर्शन चार प्रवेशद्वारामधून मिळतील. महाराजांच्या समाधीस्थळावर आलो आपण दर्शनासाठी. आता दर्शन घेऊ. दर्शनासाठी आलो आपण तर हे पाळणा बघितला तर या पाळण्यामध्ये संत सेवालाल महाराज यांची पगडी होती. तर त्या पगडीचे दर्शन घेतले आणि या छोट्याशा बाळाने आपल्या हातात प्रसाद दिला. तर प्रसाद घेतला आणि समोर निघालो महाराजांच्या दर्शनासाठी. तर संत सेवालाल महाराज यांची समाधी पोहरादेवी येथे आहे आणि आपण डायरेक्ट समाधी स्थळावर आलो. तर समाधी स्थळाचा आपण दर्शन अगदी चांगल्या प्रकारे घेतला. संत सेवालाल महाराज यांच्या मंदिराजवळ आलो आणि त्यांच्या पगडीचे दर्शन घेतले व मंदिर परिसर बंद होता, कारण मंदिराचं काम चालू होता म्हणून मंदिराला कुलूप लावलेला होता. मंदिर परिसरामध्ये आपल्या बंजारा समाजाचे प्रमुख वाद्य म्हणून ओळखला जाणारा नंगारा दिसला. तर नंगाऱ्याला वाजवला आणि नंगाऱ्याचं आवाजाची प्रतिक्रिया ऐकली आणि नंगारा हा अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा आवाज निघाला. ते ऐकून अतिशय कान मस्त एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळाले. आणि मंदिराचा काम हा चालू आहे, तर अजून काम पूर्ण झालेला नाही. अजून आम्ही विचारलं तर मंदिराला पूर्ण व्हायला एक दोन वर्ष लागतो असं आम्हाला कळविले.
मंदिराचं काम तर अजून संपूर्ण झालेलं नाही, तर मंदिरमध्ये येण्यासाठी मुख्य चार प्रवेशद्वार दिलेले आहे. मंदिराचं काम हे कसं चालू आहे हे तुम्हाला पण दिसत आहे. माता जगदंबा याडीचे दर्शन घेतले. आणि हे आपल्या बंजारा समाजाचे प्रमुख वस्त्र कर्नाटकामधून आलेले आहे. आणि बंजारा समाजाचे वस्त्र हे चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या रीतीने हाताने तयार केलेले आपल्याला पोहरादेवी येथेच बघायला मिळते. तर मुलांचे व मुलींचे वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, छोट्या छोट्या लहान बाळाचे कपडे आपल्याला पोहरादेवीलाच बघायला मिळते. धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांच्या समाधीचे दर्शन पण घेतले आणि त्यांच्या समाधीचे पण काम चालू आहे. या मंदिराचे पण काम अजून पूर्ण झालेले नाही आहे. मंदिराचे पण काम चालू आहे. आणि ह्या काकू कर्नाटकामधून पोहरादेवी येथे बंजारा समाजाचे कपडे विकण्यासाठी आलेले आहे. आणि आता आपण निघालो नंगारा भवन बघण्यासाठी. नंगारा भवनाच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आणि एंट्री केली मधामध्ये आणि सेवा ध्वज बघितला. तसेच बंजारा समाजाचे विविध कलाक्षेत्र येथे आपल्याला बघायला मिळते. आणि नंगारा भवनाचा परिसर बघून अगदी मन प्रसन्न होतो, देवाच्या घरी आलो तसं वाटते आपल्याला.
तर मित्रांनो, आपले बंजारा समाजाचे आपले सुपरस्टार आणि आपल्या पोहरादेवीची संपूर्ण माहिती आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित करणारे आपले मित्र नारायण पवार भेटलेले आहेत. तर माझी इच्छा होती की यांना भेटावं आणि कॉल वगैरे केला. आपला कॉन्टॅक्ट अगोदरपासूनच होता. तर नारायण भाऊ मला भेटण्यासाठी आले तर नंगारा भवनजवळ. तर नारायण भाऊच्या माझ्याकडून खूप खूप सेवा शुभेच्छा सेवालाल जयंतीच्या. आणि नारायण भाऊला भेटून मला अतिशय आनंद झाला आणि आम्ही नंगारा भवन येथे भेटलो. नारायण भाऊ, काय प्रतिक्रिया असेल आपल्या सबस्क्रायबरसाठी?
तर मित्रांनो, आपला भाऊ जो आहे ना, नेटी नेटी वगैरे ब्लॉग वगैरे काढते मित्रांनो. तर भावाला नाही का जरा सपोर्ट करा. आपला बंजारा बंजारा समाजचं नाव नाही का रोशन करणार मित्रांनो. तर सपोर्ट करा भावाले आपल्या. तर जय सेवालाल मित्रांनो.
जय सेवालाल मित्रांनो, आपण आलेलो होता पोहरादेवी बंजारा विरासत जवळ.
हो मित्रांनो.
आणि अब आपण आवगे नंगारा भवनेर परिसरेमाई. नंगारा भवनेर परिसरेमाई एक आस मूर्तीचं की सेवाभाया गावडी चरावचा. सेवाभाया गावडी संपूर्ण तीन हजार सातशे पंचावन्न चरायतो इतो तमेंचा केन मालम तरी सेवाभायार मूर्ती तम एक दाव तरी आवर्जून देखो. नंगारा भवने में आणताना ही मूर्ती तमेन देखेन मळी. आणि जे ऊपर आपण दसारा जो वेगवेगळे वेशभूषा माईर मनक्या तो ये संपूर्ण भारते माईर अठ्ठावीस राज्य माईर अठ्ठावीस प्रकारेर वेशभूषाच. तो प्रत्येक राज्य में आपलो बंजारा समाजेर वेगवेगळे वेशभूषा ई दकायन आवच आपले. महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले यवतमाळ जिल्हा पालकमंत्री संजय भाऊ इंदुरी प्रयत्न र नंगारा भवनेर.
आणि नंगारा भवनेर परिसरेमाई सेवा भायार बोल आपणे दसाय. तर सेवा भायार बोल अपरंपार छ. रपिया कटोरो पाणी वग जाय, माईन बेटा भारी पड जाय, गोरूरो राजवट आय, असे प्रकारे सेवाभाया आपणे बोल देगोज. तो ये सेवाभायार बोल आज आपले घडरे कोण दसावच. तो ये सेवाभायार बोल येत नंगारा भवने मुंड्याम सब लखन पडेच. तो तम एक दाव तरी नंगारा भवने में आणताणी सेवाभायार बोल वाचियो करन ही मतमागंती आशा रकाडूचू आणि एक दाव तरी सेवाभायार बोल तम वाचो. नंगारा भवनेर परिसरेमाई आपले ई सेवाभायार मूर्ती दसाय. तर ई सेवाभायार मूर्ती आठ प्रकारे धातुती बणा मेले तर वेगवेगळे धातुती बणा मेले. तर ई मूर्ती तम आयुष्यम एक डाव तरी देखियो. नंगारा भवनेर परिसरेमाई बंजारा विरासतेर लाईट शो ई तम आपणे व्हिडिओ मार्फत म एक प्रदर्शित करू आणि आपणे बंजारा विरासती माई एंट्री मळी कोणी जना काही एंट्री मळी जना आपण एक वेगळो व्हिडिओ बनाय माय. तो आबा आपणे व्हिडिओ ना लाईक करो आणि सबस्क्राईब करो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करो आणि तमारो मन प्रेम रही दो आणि आपणे व्हिडिओ जास्तीत जास्त सपोर्ट करो. तो अब से गोर भाई बहने मारो जय सेवालाल.